डॉ. यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. कुलाबा जिल्हा बहिष्कृत परिषद दिनांक 19 व 20 मार्च 1917. चवदार तळ्याचे पाणी घेण्याचा हक्क बजावण्यासाठी दिनांक 19 व 20 मार्च रोजी महाड येथे कुलाबा बहिष्कृत परिषद घेण्याचे ठरले. कार्यक्रम निश्चित झाला. कार्यकर्ते कामास लागले. अनंतराव चित्रे यांनी तरुण मंडळींना सोबत घेऊन परिषदेची जय्यत तयारी केली. 1. क्रांती परिषद महाड डॉ. बाबासाहेब आंबेडकरांचे आगमन दिनांक 19 व 20 मार्च 1927. क्रांती परिषदेचा मंडप वीरेश्वर नाट्यगृह, गाडीतळ, महाड येथे बांधण्यात आला. ही जागा भाड्याने घेण्यात आली. परिषदेस येणाऱ्या क्रांतिकारकांच्या राहण्याची, जेवणाची सोयसुद्धा वेगवेगळ्या मंडपात करण्यात आली. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे सहकारी सीताराम नामदेव शिवतरकर, बाळाराम रामजी आंबेडकर, ग. नी. तथा बापूसाहेब सहस्रबुद्धे, अनंतराव चित्रे, गणपत नामदेव जाधव उर्फ मडकेबुवा, देवजी डोळस, सीताराम काळूहटे, दत्तात्रेय महादू चित्रे यांच्यासह महाडला जाण्यासाठी मुंबईहून निघाले. महाडमध्ये सुमारे 7 ते 8 हजार क्रांतिसेनानी जमले. दिनांक 19 मार्च 1927 रोजी दुपारी 2 वाजता परिषदेच्या कामकाजास सुरुवात झाली. डॉक्टर आंबेडकरांचे सभामंडपात आगमन झाले. लोकांनी मुक्तिदात्याचे स्वागत केले. सभामंडपात सभास्थानावर बापूसाहेब सहस्रबुद्धे, अनंतराव चित्रे, सुरेंद्रनाथ तथा नानासाहेब टिपणीस, बापूराव जोशी, तुळजाराम भाई, मिठाशेठ, शंकरभाई, विठ्ठल धारिया होते. सभेचे अध्यक्षस्थान डॉक्टर बाबासाहेबांनी भूषविले. सभेची सुरुवात स्वागतगीताने झाली. स्वागत अध्यक्ष संभाजी तुकाराम गायकवाड यांनी स्वागतपर भाषण केले. सभेची औपचारिक बाबी संपल्यानंतर क्रांतिसभेचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना क्रांतीचे अध्यक्षीय भाषण करण्याची विनंती करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांतिकारी अध्यक्षीय भाषण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची क्रांती भाषण जागृतीचा विस्तव तेवत ठेवा. संक्षिप्त गोषवारा दिनांक 19 मार्च 1927च्या क्रांतिसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्रांती भाषण केले. त्या भाषणाचा संक्षिप्त गोषवारा पुढीलप्रमाणे. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.